रविकांत तुपकरांनी हाती धरली तिफण, स्वतःच्या शेतात केली सोयाबीनची पेरणी, संपूर्ण कुटुंब राबलं काळ्या मातीत. जिल्ह्यामध्ये काही भागात पेरणीयोग्य पाऊस झाल्यानं खरीपाची पेरणी सुरू झाली आहे. काळ्या मातीत मातीत तिफण चालते चित्र पाहावयास मिळत आहे. दरम्यान शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी देखील स्वतः सहकुटुंब शेतात जाऊन सोयाबीनची पेरणी केली. रविकांत तुपकर यांनी स्वतः तिफन चालवली तर त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी बी आणि खत पेरणी केली. संपूर्ण तुपकर कुटुंब दिवसभर काळ्या मातीत राबल्याचं दिसून आलं. राज्यात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून पावसानं उघडीप दिल्यानं शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरणीला सुरुवात केली. लहानात लहान शेतकऱ्यांतून ते शेतकरी नेत्यांपर्यंत सगळेच सध्या पेरणीच्या कामामध्ये व्यस्त असल्याचं दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे रविकांत तुपकर देखील दिवसभर स्वतःच्या शेतात राबताना दिसले. रविकांत तुपकर हे शेतकरी कुटुंबातील असून बुलढाणा नजीक असलेल्या सावळा गावात तुपकरांची शेती आहे. आज तुपकरांनी स्वतःच्या शेतात तिफन चालवून परिवारासह पेरणी केली. रविकांत तुपकरांनी तिफन हातात घेतली तर पत्नी ॲडव्होकेट शर्वरी, त्यांच्या वहिनी सौ राधा तुपकर यांनी पोटाला ओट्या बांधून चाड्यावर बियाणे आणि खताची पेरणी केली. अगदी लहानपणापासून शेतातील सर्व कामे त्यांनी केलेली आहेत. जनावरांचे चारा पाणी करण्यापासून, दूध काढण्यापासून ते शेतातील वखरणी डवरणे अशी सगळीच कामं या शेतकरी नेत्यानं वर्षानुवर्ष केलेली आहेत. त्यामुळं केवळ फोटो सेशन किंवा व्हिडिओ शूटिंग करण्यापुरतं तिफण हाती न घेता त्यांनी प्रत्यक्ष काळ्या मातीत तिफन धरून दिवसभर पेरणी केली. सर्जा राजाच्या पाठीवर थाप देऊन दिवसभर काळ्या मातीत राबणाऱ्या या शेतकरी नेत्यानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं.
शेतात पेरणी केली म्हणजे हे काय आमच्यासाठी नवीन नाही किंवा काही खूप आश्चर्याची गोष्ट नाही. माझे आईवडील शेतातच काम करतात अजूनही आणि मी पण सुरुवातीपासून म्हशीचे दूध काढण्यापासून, गाईचे दूध काढण्यापासून, शेण काढण्यापासून, तिफन येटण्यापासून, बैलाची नाथन घालण्यापासून, वखर आणण्यापासून, नांगर आणण्यापासून सगळे कामं आजपर्यंत केलेले आहे. अगदी दूध काढून ते दूध बुलढाण्याला सायकलवर न्यायचं आणि विकायचं, उकड्यावर टाकायचं, हे सगळे कामं आम्ही केले आहे. दरवर्षी पेरणी लागली की मी शेतामध्ये येत असतो. आजही मी सगळ्या कुटुंबासहित, माझी आई, वडील, पत्नी, वहिनी, भाऊ, आम्ही सगळेच आज शेतामध्ये दिवसभर पेरणी केली. सोयाबीन पेरलं, उडीदमूग पेरलं. आता पाऊस आल्यामुळं थोडी पेरणी थांबवली कारण चिखल झालेला आहे शेतामध्ये. आणि हे काय आमच्यासाठी नवीन नाही, पण ईश्वराजवळ आज एक प्रार्थना केली की हा खरीपाचा हंगाम सोयाबीन कापसाचा शेतकऱ्यांना चांगला आला पाहिजे, अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. आणि सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळू देणं आणि कर्जमुक्ती देण्याची सुबुद्धी राज्यकर्त्यांना हे परमेश्वरा तुम्ही द्या, अशी प्रार्थना आई तुळजाभवानी चरणी त्या ठिकाणी केली. आज पुन्हा एकदा मातीमध्ये रमलो. शेणामुताचा वास जो आमचा ऊर्जा देणारा वास आहे तो अंगाला लागला, हाताला लागला. त्यामुळे एक नवी ऊर्जा लढायला आज या ठिकाणी मिळाली आणि शेताभातामध्ये सगळ्यांशी बोलता आलं, शेतकऱ्यांशी बोलता आलं, शेतात मातीमध्ये रमता आलं. मला एक वेगळी ताकद घेऊन मी पुन्हा एकदा निघालेलो आहे.